आहे राज. खरं तर मनापासून लय आनंद होतोय राज. खरं तर मनापासून लय आनंद होतोय राज. खरं तर मनापासून लय आनंद होतोय राज. राज खरं तर वर्षातील तीनशे पासष्ट दिवस जरी तुमचा जन्मदिवस साजरा केला राज, तरी तुमचे उपकार कधीच फिटणार नाही राज. तरी तुमचे उपकार कधीच फिटणार नाही राज. राज खरं तर आज आत्ता तुमच्यासोबत काहीतरी मनापासून बोलावंसं वाटतंय राज. एकोणीस फेब्रुवारी म्हणजे तुमचा आज जन्मदिवस आहे राज. तुमची काय तुमची मूर्ती घेऊन नाचणार राज, काय भगवे गोटे घालून जय भवानी जय शिवाजी करत फिरणार राज. खरं तर राजा तुमचा इतिहास यांनी जाणलाय का हो? खरं तर राजा तुमचा इतिहास यांनी जाणलाय का हो राजा? राजा ते राजकारणी लोक, राजा ते राजकारणी लोक तुमच्या गडकिल्ल्यांवर गडकिल्ले फोडायला चाललेत राजा. अन्याय, बलात्कार, भ्रष्टाचार वाढत चाललाय राजा. राजा राजा तुमचा इतिहास जगण्याची आणि जगवण्याची या आत्ताच्या पिढीला खूप गरज आहे राजा, खूप गरज आहे राजा. राजा आपले शंभूराजे, राजा आपले शंभूराजे, त्यांचा इतिहास हे विसरत चालत राजा. नुकताच त्यांचा राज्याभिषेक होऊन गेला राजा, तरीही या लोकांना काही फरक पडला नाही राजा, तरीही या लोकांना काही फरक पडला नाही राजा. ज्या राजांनी ज्या राजांनी या समाजासाठी आपल्या आपलं बलिदान दिलं, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता आपल्या रक्ताचा रक्ताभिषेक केला राजा, ते रा ते स्वामीजी म्हणजे आपले शंभूराजे, त्यांचा इतिहास हे वा विसरत चालत राजा. अन्याय, बलात्कार, भ्रष्टाचार संपवून टाकण्यासाठी पुन्हा एकदा पुन्हा एकदा जिजाऊंच्या पोटी शिवबा म्हणून या राज, पुन्हा एकदा पुन्हा एकदा जिजाऊंच्या पोटी शिवबा म्हणून या राज. ह्या अशा लोकांना आदर घडवण्यासाठी ही एकोणीस फेब्रुवारी साजरी नाही केली तरी चालेल राज, पण पुन्हा एकदा पुन्हा एकदा जिजाऊंच्या पोटी शिवबा म्हणून या राज, शिवबा म्हणून या राज. मी तुमची आतुरतेने वाट पाहते राज, तुम्ही नक्की या राज, नक्की या राज. मी तुमची आतुरतेने वाट पाहते राज. धन्यवाद. जय भवा, जय शिवाजी.
जय भवानी.